काय माहिती.
ए आजच्या जेवण नसतील त्या.
तर मी जसा हा व्हिडिओ संपवला इथूनच स्टार्ट दुसरा व्हिडिओ केला आहे. म्हणजे आता जेवण वगैरे येते, अजून फ्रेश व्हायला पण नाही गेलो. जेवण वगैरे महिला वगैरे पोरं येतील भाजी सोलण्यासाठी. तर इथून पुढचा म्हणजे हा थोडासा होणार आहे आणि इथून पुढचं भाग म्हणजे सकाळनं होणार आहे तो शूट, कारण महाप्रसाद वगैरे तर तुम्हाला तो नक्की बघायला भेटेल. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका दमदार व्हिडिओला. आता हळूहळू थोडे खाली चालेत, मंदिराकडे यायला चाल लागलेत, कारण भाजी वगैरे भरपूर सोलायची. आणि आज मला वाटतं एक दोन वाजतात की किती वाजतात काय माहीत. तिकडे आतरुंगाला चालू आहे. तर इथे जेवणाची जागा आहे. तर आता जे जेवण बनवण्यासाठी येतात लोक, म्हणजे बाहेरचे, आमच्या इकडं कोण आचार्य सांगत नाही, गावचीच आहे तीच बनवतात दरवर्षी, गावातलीच लोक बनवतात. तर इथे येऊन ते आता झोपतील, कारण त्यांना चार वाजता उठायचं असतं आणि लवकर उठून जेवण बनवायचं असतं. इकडे झोपलेले आहेत. हे बघा. अशी इथे इकडे तिकडे आता झोपणार सर्वजण. रात्रीच्याच भाज्या कटिंग करून ठेवतात, कारण की सकाळी दहा वाजेपर्यंत जेवण आटपायचं असतं आणि लोक चार न पुढं कसं जेवण चालू करतात बनवायला, त्यामुळे नंतर कसा लेट होतो, म्हणून रात्रीचंच काम पूर्ण करून टाकतात. भाज्या वगैरे जे नॉर्मल काय कटिंग करायचं हे करायचं ते रात्रीच आटपून ठेवतात. आणि एक की पूर्ण भाज्या वगैरे सोलून होईसपर्यंत मग एक वाजू दे रात्रीचा किंवा रात्रीचे तीन वाजू दे, एकही पोरगं घरी जात नाही. आता हिरवा वाटाणा सोलायचा चालू आहे, हा पन्नास किलो आहे आणि पावटा मला वाटते तीस किलो असेल. आणि वांगी वगैरे आणि ती म्हणजे मिक्स व्हेजिटेबल करायचं आहे. मुलं जी आहेत ती बाहेर मंदिराबाहेर ताडपत्री हातरून वाटाणे शेंगा सोलायला चालू आहे. ज्या महिला आहेत त्या मंदिरामध्ये वरण्याच्या शेंगा सोलत आहेत.
थंडी किती पण असू दे आणि काय असू दे, पण सर्व मिळून आणि मिसळून काम करतात हे महत्त्वाचं आहे. रात्रीचे म्हणजे सकाळचे कुठे गेला रे? सत्तावीस डिसेंबर एक वाजून दोन मिनिटं झाल्यात रात्रीचे, पण कोण आलेलं नाही, सगळे कामामध्ये बिझी आहेत.
ठीक आहे.
तसं जेवण आमचं सकाळी साडेआठ ते नऊ वाजेपर्यंत रेडी असतं महाप्रसाद, पण ती पूजा वगैरे असते त्यामुळे ती पूजे पूजा झाल्याशिवाय जेवण वाढत नाहीत, त्यामुळे नंतर दहा नंतर जेवण चालू करतात. तर आता भांडी घासायला चालू आहेत रात्रीचीच, कारण आता पाणी उकळत ठेवणार आणि जी तिथे थांबलेले आहेत लोक, झोपलेले आहेत, ती काय करतात कपडे तिथेच घेऊन जातात आणि मग सकाळची लवकर उठून तीन चार वाजता पहाटे आंघोळ वगैरे तिथेच करतात आणि मग जेवणाला सुरुवात करतात.
परत झोपलो.
आम्ही दरवर्षी काय करतो, दोघं जण असे नेमलेले असतात, त्यांना लवकरच घरी झोपायला पाठवतो आणि सकाळी लवकर उठून सरवडे आहे तिथे मसाला पिसायला पाठवतो. आणि यावेळी ग्राइंडरच इथे आणलाय आणि ही वांगी अशी भिजत का ठेवल्यात, कारण ती सकाळपर्यंत काळी पडू नयेत म्हणून असं पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत.
इकडे लोक अशी खोपडे खोपडे. एक वाजला.
डोकं फिरलंय का? पावणे दोन वाजले,
अयो, दोन वाजत आली.
एक चाळीस झाले आता, एक चाळीस, पावणे दोन, मग पावणे दोन वाजले.
मग एक चाळीस झाल्यात की. पावणे दोन. मुला दुपारी सचिन दादा येणार आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रांगोळी स्पर्धा आहेत. दोन स्पर्धा असतात, एक मंदिराच्या भोवतालीची आणि एक गाव लेवलची. तर गाव लेवलचे तीन स्पर्धक आणि मंदिरापाशी तीन स्पर्धक आम्ही निवडतो. तर प्रत्येकाच्या दारात मस्तपैकी रांगोळी दिसणारच दिसणार.
उडशील की नाही?
त्यासोबतच गल्लीच्या दोन्ही साईडनेही तुम्हाला रांगोळी दोन्ही गल्लीच्या पूर्ण अशी मस्तपैकी दिसेलच.
मी बोललो होतो की साडेआठ ते नऊ वाजेपर्यंत जेवण पूर्ण रेडी असतं. तर जेवण वगैरे आटपून सर्वजण मंडळी बसलेले आहेत. तर आता फक्त जी पूजा असते सत्यनारायण पूजा, ती झाल्यानंतर आटोपल्यानंतरच महाप्रसादाला सुरुवात करतात. तर इकडे रांगोळी स्पर्धा मगाशी बोललो होतो की मंदिराच्या भोवताली पण असते, ती आता चालू आहे.
झेंडा काढा.
मला तो पाठवल्यात का बघतो बाबा. पाठव.
इथं बॅनर बांधायला चालू आहे आमच्या क्रिकेटचं. तर गोळ घेतलेला आहे.
आणि फुकटी रे.
पाच हजारला बोंबला लावले सगळी.
अरे व्हिडिओ
लगेच काय गडबड दिसत ते.
बारकं बार गोळ कसं खातात बघा, पिल्ली आहे ती.
मावशीची घे की जा. मावशी हे जरा काढायचं तुमचं दुकान दिसू दे युट्यूबला. बघा हे इकडं.
काय काय म्हणणार?
समर्पयामि. महागणपतये नमः. माल्या दीपं दर्शयामि.
ए बाबा तिकडे मार, इकडे झोपला आम्ही.
मग रात्रभर काम केल्यामुळे थकून झोपल्यात असं बोलू शकतोय.
ही भाजी आहे, ही भाजी आहे मिक्स भाजी. हे पावटा, वांगी हे मिक्स करून म्हणजे कालवण बनलं तिथं ते. म्हणजे गिरवी म्हणजे लोकांनी वाटलं पाहिजे की भातासंग पण खाऊ शकताय आणि भाकरी संग पण खाऊ शकता. ह्या पद्धतीने ही गिरवी बनलेली आहे.
काय भात
ही आमची कोल्हापुरी आमटी आहे, मसाला आमटी कोल्हापूरची आहे. तर एकदम असा कट बघा, हा जो कट आहे की नाही, हा कट ही कोल्हापुरी पद्धत आहे.
कोल्हापुरातच दिसणार. होय, कोल्हापुरातच दिसणार कट, बाकी कुठं नाही दिसणार. इकडं आणि काय?
हे पाणी आहे भातासाठी,
अच्छा, म्हणजे भात जर संपला लागलीच तयार.
तर दोन मिनिटात हे भात तयार होणार आहे याच्यामध्ये.
ओके, म्हणजे दोन मिनिटं म्हणजे पंधरा वीस मिनिटं पकड रे.
आंबील.
ही आंबील बिगर तेलाची आहे, हे तुपामध्ये बनलेली आहे. म्हणजे त्याच्यावरती जे आपण लोणी जे म्हणतात ना, ते लोण्यामध्ये बनलेलं आहे.
हां हां
तडका त्याच्यामध्येच मारलेला आहे, तर तेल नाही वापरलंय मी. ह्यो आहे भात, पूर्ण एक टोप तीस किलोचा एकदम शिजलेला आहे ह्यो. आणि एकदम सटसटीत आहे.
आणखी एक असेल काय?
तुम्ही म्हणशीला की वेगळा वेगळा झाला, खिचडी झाली, नाही, तीस किलो एकदम शिजलेला आहे भात.
तर मंडळी, नवीन कॅमेऱ्यासमोर कोणालाही बेचकायलाच होतं, तर मित्र थोडा गडबडला असेल, म्हणजे काहीतरी इकडे तिकडे होतं, त्यामुळं समजून घ्या. हा स्टेजची गाडी आणली, म्हणजे आमच्या इथे पहिला स्टेज होता पण तो मोडला आहे, त्यामुळं स्टेज आम्ही मागवला आहे बाहेरून, तर त्याचीच गाडी आली. कारण संध्याकाळी सुंगी भजन स्पर्धा आहे, स्पर्धा नाही, सुंगी भजन आहे पंडेवाडचं. दत्तगुरूंचा फोटो पाहिला तर अवतीभोवती चार पाच कुत्रे दिसतातच दिसतात त्या फोटोमध्ये. तर दरवर्षी आम्ही अशीच कुत्र्यांची वगैरे पूजा करतो, त्यांना नैवेद्य वगैरे दाखवतो.
डॉलीचा मान वय रोहिताला पण एवढा नसावा.
मी काय फोटो घ्या नाही. तर जेवणाची पहिली पंगत बसलेली आहे आणि पब्लिक तुम्हाला म्हणजे वाटत असेल एकदम नॉर्मल आहे, तर नंतर समजूनच येईल की पब्लिक किती आहे. आणि बाकी मंडळी कशी कपडे वगैरे घालायला घरी गेलेत, त्यामुळं वाढायला थोडी मोठी वगैरे लोके आहेत, म्हणजे जास्त करून अजून कोण मुलं इथं नाही आहेत, कपडे वगैरे घालून नंतर येतील थोड्या वेळाने. तर जे आहेत ती बोलले चला सुरुवात तरी करूया आपण. अच्छा राय काय होते लोणचं विचारून वाढी जाऊ तेच म्हणलं. तर स्पर्धेतल्या रांगोळ्या पूर्ण तयार आहेत, तर बघूया थोडीशी एक झलक रांगोळ्यांची.
ज्या रांगोळ्या देवी देवतांच्या आहेत त्या रांगोळीवर आम्ही नंतरनं पाणी वगैरे ओतलं, कारण त्या पाय वगैरे पडतात. त्यामुळं आम्ही यावेळी काय सांगितलं की नेक्स्ट टाईम म्हणजे पुढच्या वर्षी रांगोळ्या जर काढाल तर देवी देवतांच्या काढू नका, कारण पायामध्ये इकडून तिकडून तुडवले जाते. त्यामुळे सांगितलं की दुसऱ्या कोणत्याही काढा, पण देवी देवतांच्या रांगोळ्या काढू नका.
हे एकदाच वाढायचं ना.
हम्म. ज्यांना घरून म्हणजे यायला होत नाही, काय वयस्कर लोक असतात वगैरे, तर त्यांनाही घरी जेवण वगैरे पोचवलं जातंय.
कसला असतोय बघ.
ढीगभर गर्दी. बाकी कोणत्याही गावाला जावा की दहा नंतर मला वाटतंय तीन चार तासच महाप्रसाद ठेवत असेल, पण आमच्या इथं सकाळी दहाला महाप्रसाद चालू होतो, तो रात्री आठ ते साडेआठलाच बंद होतो, कारण नंतर ना सुंगी भजन असतं, त्यामुळं थांबवावा लागतो, नाहीतर कंटिन्यू दिवसभर महाप्रसाद चालू असतो. कारण आमची गावाची वस्ती किती आहे, जवळजवळ तीन ते साडेतीनशे लोकांची आहे, पण जेवण म्हणजे महाप्रसाद जवळपास दीड ते दोन हजार लोकांचा बनवावा लागतो, जास्तीच असेल मला वाटते.
ताट लावले पाहिजे तिथे.
वाट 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 वास काय.
मी वाटतं पाणी वाट की तिकडे पेड आहे.
तर मंडळी बघितलंच असेल की आमचं गाव जवळपास तीनशे साडेतीनशे लोकांचं आहे, पण जवळपास दीड ते दोन हजार लोकांचं जेवण बनवावं लागते, कारण पाहुणी मंडळी आणि बाकीचे इकडे तिकडं असं भरपूर जण वगैरे जेवायला येतात वगैरे, म्हणजे महाप्रसादाला येतात. आणि बाकी व्हिडिओ बघून समजलंच असेल की किती मोठ्याने आमचा उत्सव असतो. आमच्या एवढ्या भागात पण एवढा उत्सव आम्ही मोठ्याने करत नाही. तर हा जास्त मी व्हिडिओ आता संध्याकाळचा इथून माझा पुढं चालूच होणार आहे, म्हणजे तर हा व्हिडिओ मी इथं समाप्त करतोय आणि इथून पुढचा मी आता दुसरा स्टार्ट करतोय, कंटिन्यू करतोय. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया ह्याच्या पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.